स्वामी विवेकानंद कृतज्ञता निधी या संस्थेकडून दिला जाणारा अण्णा हजारे सामाजिक गौरव पुरस्कार स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त जाहीर. सन दोन हजार चोवीस पंचवीस पुरस्कारांचे मानकरी डॉक्टर राजेंद्र धामणे व सौ डॉक्टर सुचेता धामणे, अध्यक्ष, माऊली सेवा प्रतिष्ठान, अहमदनगर. श्री संतोष गर्जे, अध्यक्ष, आई संस्था बालग्राम परिवार, गेवराई, बीड. श्री किशोर देशपांडे, अध्यक्ष, सावली केअर सेंटर, कोल्हापूर आणि श्री सचिन खेडकर, अध्यक्ष, उचल फाउंडेशन, शेवगाव, अहमदनगर. मी आयुष्याच्या सुरुवातीला विचार करत होतो की प्रत्येक माणूस जन्माला येताना रिकाम्या हाताने येतो आणि जातानाही रिकाम्या हाताने जातो. मात्र आयुष्यभर माझं माझं म्हणत जीवन जगत असतो. मात्र आयुष्याच्या शेवटी हाताशी काहीच येत नाही. मग तो जगतो कशासाठी? त्याच्या जगण्याचा उद्देश काय? अनेकांना प्रश्न विचारत गेलो, मात्र समाधानकारक उत्तर मिळत नाही. म्हणून एक दिवस विचार आला, आत्महत्या का करू नये? योगायोग असा की स्वामी विवेकानंदांचे बुकस्टॉलवर पुस्तक पुस्तकावरील चित्र आकर्षक वाटले, म्हणून मी स्वामी विवेकानंदांची पुस्तके वाचण्यास सुरुवात केली. हळूहळू मानवी जीवनाचा अर्थ कळू लागला. महात्मा गांधीजींची पुस्तके वाचली. मानवसेवा हीच खरी मा मानवसेवा आहे आणि मानवसेवा हीच खरी माधवसेवा आहे हे कळू लागले. माणसाने आपल्या जीवनात जे कर्म करायचे आहे ते निष्काम भावनेने कोणत्याही फलाची अपेक्षा न करता रंजल्या गांजलेल्यांना त्या लोकांची सेवा ही ईश्वरांची पूजा आहे हे कळत गेले. आणि वयाच्या सतराव्या वर्षी भर तारुण्यात ठरवले की आपण निष्काम भावनेने जनतेची सेवा करायची. ती करत असताना आपले गाव, समाज आणि देशाची सेवा हीच ईश्वराची पूजा आहे. पण उपाशीपोटी सेवा कशी होणार? म्हणून जगण्यासाठी पोटाचा प्रश्न सुटणे आवश्यक आहे. त्यासाठी मी देशसेवेसाठी सैन्यात गेलो. सैन्यात देशसेवा मी करत राहिलो. एकोणीसशे बासष्टमध्ये चीनने आपल्या देशावर आक्रमण केले. आमचे मोठ्या प्रमाणावर जवान मारले गेले. देशाची फार मोठी हानी झाली. म्हणून एकोणीसशे त्रेसष्टमध्ये देशसेवेसाठी मी सैन्यामध्ये गेलो. पुन्हा एकोणीसशे पासष्टमध्ये पाकिस्तानने आपल्या देशावर आक्रमण केले. आमच्यावर हवाई हल्ले केले. माझे सहकारी शहीद झाले. माझ्या गाडीवर पंचवीस तीस गोळ्या लागल्या. फक्त कपाळावर गोळ्यांचे तुकडे उडू लागले. गाडीमध्ये पंचवीस तीस गोळ्या लागूनही मी वाचलो. माझे सहकारी धारातीर्थ पडले. माझे शेजारी दोन बसलेल्या साथीदारांपैकी एकाचे दोन्ही पाय गेले, दुसऱ्याचे दोन्ही हात गेले. मी हे दृश्य प्रत्यक्ष पाहत होतो. एवढ्या मोठ्या प्रमाणावर गोळ्या लागूनही आपण वाचलो हे ईश्वराची काहीतरी इच्छा आहे म्हणून आपण वाचलो. हा आपला पुनर्जन्म आहे. आता या नवीन जन्मामध्ये जीवन जगण्यासाठी पेन्शन मिळणार असल्यामुळे आणि महात्मा गांधीजी म्हणत होते की देश बदलायचा असेल तर आपले गाव बदलणे आवश्यक आहे. तुकडोजी महाराज म्हणतात, गावावरून देशाची परीक्षा, गावची भंगता अवदसा येईल देशा.
हाताला काम नाही, पोटाला पुरेसे अन्न नाही, यामुळे माझ्या गावाची परिस्थिती बिकट होती. कारण दुष्काळी भाग असल्यामुळं पर्जन्यमान दरवर्षी अडीचशे ते तीनशे मिलीमीटर पाऊस पडतो. म्हणूनच मी माझ्या गावात जलसंधारणाचे प्रयोग करायचे ठरवले. गावच्या लोकांनी साथ दिली, कारण मी गावच्या विकासासाठी जीवन द्यायचे ठरवले होते. गावात पस्तीस दारूच्या भट्ट्या होत्या, पण आधी दारू भट्ट्याचा विषय न घेता गावातील लोकांच्या गरजा, भाकरीचा प्रश्न तसेच हाताला काम हे महत्त्वाचं होतं. म्हणून भाकरीचा प्रश्न सोडविण्यासाठी पावसाचा थेंब न थेंब अडवला, जिरवला. पावसाच्या पाण्याचे योग्य प्रकारे नियोजन केल्यामुळं पूर्वी गावात तीनशे ते साडेचारशे एकर जमिनीला पाणी मिळत होते, ते आता बाराशे ते दीड हजार एकर जमिनीला मिळू लागले. गावाची अर्थव्यवस्था बदलत गेली. त्यामुळं या गावात पस्तीस दारूच्या भट्ट्या होत्या. त्या गावातील प्रत्येक दुकानदाराने ठरवले की आपल्या दुकानात तंबाखू, बीडी, सिगारेट आदी तत्सम पदार्थ विक्रीला ठेवायचे नाही. गाव सर्वांगीण व्यसनमुक्त झाले. जसे जसे काम होत गेले तसे तसे लोक बदलत गेले, तसा ग्रामस्थांचा विश्वास वाढत गेला आणि आज गाव पाहण्यासाठी फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशातील विविध राज्यातून आणि विदेशातून लोक येतात आणि प्रेरणा घेत असतात. आजपर्यंत काही लाख लोकांनी गावाला भेट दिली. शैक्षणिक बदल झाल्यामुळे नवीन पिढ्यांना एक नवीन दिशा मिळाली. शिक्षणामध्ये नापास मुलांची शाळा सुरू केली. संपूर्ण इतिहासावर एक मोठं पुस्तक तयार होऊ शकेल, पण लोकांना कल्पना यावी यासाठी थोडक्यात माहिती दिली. समाजसेवा करत असताना समाजकार्य पाहून देशातून व परदेशातून मला अनेक पुरस्कार मिळाले. त्यानंतर मिळालेल्या पुरस्काराचे मानधन स्वतःसाठी न ठेवता स्वामी विवेकानंद कृतज्ञता निधी असा न्यास सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये स्थापन केला व ते मानधन संस्थेच्या खात्यात जमा केले. अशा पुरस्कारांची एकूण रक्कम एक कोटी सदुसष्ट लाख कायम ठेवून त्यावर मिळणाऱ्या व्याजातून संस्थेने आजपर्यंत सामुदायिक विवाह, आरोग्य शिबिरं, क्रीडा स्पर्धा, रक्तदान शिबिर, शाळांना मदती, वाचनालय अशा विविध कार्यक्रमावर खर्च करण्यात आलेला आहे. त्यानंतर मी असा विचार केला की ही रक्कम समाजाकडून मिळालेली आहे, तर मग ही रक्कम समाजालाच परत करायची की जी व्यक्ती, संस्था समाजसेवेचे काम निष्काम कर्म म्हणून करतात अशा व्यक्तीला, संस्थेला उत्तेजनार्थ पुरस्कार म्हणून द्यायची. ते पुरस्कार स्वामी विवेकानंद जयंतीच्या दिवशी म्हणजे दिनांक बारा जानेवारी या दिवशी प्रत्येक वर्षी घोषित करून त्या पुरस्काराचे वितरण समारंभ पंधरा जून रोजी करावयाचे आहे. ज्या व्यक्तीला, संस्थेला पुरस्कार दिला जाईल तो अण्णा हजारे सामाजिक सेवा गौरव पुरस्कार या नावाने दिला जाईल. यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून भामरागड, वरोरा, पाबळ, कोल्हापूर, अहमदनगर, बीड, जळगाव, अमरावती यासारख्या अनेक ठिकाणी भेटी देण्यात आल्या. सन दोन हजार चोवीस पंचवीस सालचा पुरस्कार संस्थेच्या निवड समितीने वरील मान्यवरांना त्यांच्या विधायक कार्यासाठी स्वामी विवेकानंद जयंती दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करताना आनंद होत आहे. पुरस्कार समारंभ दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी राळेगण सिद्धी येथे करण्यात येत आहे. पुढील वर्षापासून समाजासाठी, देशासाठी समर्पित जीवन जगणाऱ्या देशभरातील व्यक्तींचा शोध घेऊन अशा व्यक्ती व संस्थांना पुरस्कार देण्यात येईल.